भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी, माहेरवासिणींच्या पाठीशी ठामपणे सदैव उभी असलेली अशी ही खेड तालुक्यातील काळकाई माता. या काळकाई मातेच्या मानाचा होम काल मोठ्या उत्साहात लावण्यात आला. यावेळी गावकरी, मानकरी, वाडीतील ग्रामस्थ, महिला भगिनी, बाळगोपाळ यांनी उपस्थित राहत होळीची संपूर्ण तयारी केली होती. होळीचे पूजन केल्यानंतर महिला वर्गाने उपवास सोडल्यानंतर बाळगोपाळांनी बोंब मारत फाक म्हणत देवाला गाऱ्हाणं घालत होळी साजरी करण्यात आली. आपल्यावरती येणाऱ्या संकटांना तुझ्या पोटात घेऊन नष्ट कर असं म्हणत सर्वांनी होलिका मातेला प्रार्थना केली आणि होळीमध्ये नारळ चढवत होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला.
हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आहे, माहेरवासीची पाठराखीण अशी कोकणात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्रात ख्याती असणारी आमच्या भरणे गावाची श्री काळकाई देवी, तिचा आज तिच्या नावाचा आज होम लागलेला आहे. दिवस होळी झाल्याच्या नंतर आज होम लागला आणि या होमासाठी अनेक मुंबईतून, पुण्यातून चाकरमानी येत असतात. कारण का मुं- गणपती उत्सव आणि शिमगा उत्सव हे आपल्या कोकणातले मोठे सण साजरे करण्यात येतात. कारण का या उत्सवाला अनेक प्रकारचे भाविक येऊन खरोखरच हा जो सण साजरा केला जातो त्याचे आपण शब्दात वर्णन करू शकत नाही. केवळ ह्या सणाचा आपला जो साजरा करणार सण करतो त्या सणाचा आपल्या देशाला सुद्धा हवंसं वाटेल किंवा देशाला सुद्धा त्या सणाचा अभिमान वाटेल असा अशा प्रकारे आनंदाने प्रेमाच्या वातावरणात सगळा हा सण साजरा करण्यात आला आहे, हे येत आहे. तर अशा प्रकारे हा जो उद्या आज होम लागला आहे तर उद्या पालखी सोहळ्याचा कार्यक्रम होणार आहे. उद्या काळकाई मंदिरात साना भरून शासकीय सलाम होऊन केवळ देवीची पालखी ही लोक ओट्या भरण्यासाठी त्यांच्या भेटीसाठी घरोघरी आणि हा आनंदाच्या वातावरणात अगदी शिं शिमगा उत्सव साजरा आहे. या शिमगा उत्सव निमित्त काळकाई विश्वस्तातर्फे तसेच ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
देवस्थान भरणेचा आताच भरणे गौलवाडी येथे आताच होम लागलेला आहे शिमगा उत्सवाचा. आज संपूर्ण खेडवासी भरणेवासियांचा आज आनंदाचा दिवस आहे आणि आज शिमग्याला आपली सुरुवात झालेली आहे. गेले नऊ दिवस होळीचा आपला कार्यक्रम संपन्न झाला. आज आपला हा अंतिम होमाचा कार्यक्रम आज पूर्ण झालेला आहे आणि उद्यापासून आज रात्री म्हणजे आज उद्या दुपारी दोन वाजता श्रीदेवी काळकाईचं सांड भरण्याचा कार्यक्रम उद्या दुपारी दोन वाजता होणार आहे. सर्व भाविकांनी याच्यात भक्तिमय होऊन आपण कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी चार वाजता शासकीय सलामी ही दिली गेली जाणार आहे. त्यावेळेसुद्धा देखील सर्व भाविकांनी व सर्व भक्तगणांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. तसेच ते चार वाजल्यानंतर सायंकाळी पाच वाजता चारच्या नंतर पालखी मंदिरातून बाहेर पडल्यानंतर ही सीमेवरती कळंबणी आणि भरणा यांची आपल्या गावदेवीची सीमा आहे, त्या सीमेवरती पालखी पोहोचणार आहे. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता भरणे शिंदेवाडी येथे ही पालखी वस्तीला थांबेल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा सकाळी सात वाजता गवळवाडीमध्ये पालखी येईल. तसेच सायंकाळी तीन ते रात्री वस्तीसाठी पालखी जाधववाडी फागेवाडीमध्ये येईल आणि त्याच्यानंतर भरणा नाक्यामध्ये पालखीचं रूपांतर होणार आहे. आजच्या या शिमगा उत्सवासाठी आम्ही भरणे गावाच्या वतीने, श्रीदेवी काळकाई देवस्थानच्या वतीने, भरणे ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो.